नमस्कार मंडळी, आज आपण पाहूयात काही मराठी जनरल नॉलेजवरील विचारले जाणारे प्रश्नोत्तरे. तर प्रश्न क्रमांक एक आहे, कोणता देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा आहे? ए चीन, बी अमेरिका, सी रशिया की डी कॅनडा. आणि उत्तर आहे सी रशिया. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या देशाला सूर्योदयाचा देश म्हणून ओळखले जाते? ऑप्शन्स आहेत ए दक्षिण कोरिया, बी जपान, सी थायलंड की डी व्हिएतनाम. आणि उत्तर आहे बी जपान. प्रश्न क्रमांक तीन, संयुक्त राष्ट्रसंघ मुख्यालय कोणत्या देशात आहे? ऑप्शन्स आहेत A France, B America, C Switzerland की डी बेल्जियम. आणि उत्तर आहे बी अमेरिका. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणता देश दक्षिण अमेरिकेत नाही? आणि ऑप्शन्स आहेत A Argentina, B Brazil, C Mexico की डी चिली. आणि ऑप्शन्स आहेत सी मेक्सिको. प्रश्न क्रमांक पाच, जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश कोणता आहे? ऑप्शन्स आहेत A Bharat, B America, C चीन की डी इंडोनेशिया. आणि उत्तर आहे ए भारत. प्रश्न क्रमांक सहा, कांगारू हे प्राणी कोणत्या देशात प्रामुख्याने आढळतात? आणि ऑप्शन्स आहेत ए दक्षिण Africa, B Australia, C New Zealand की डी कॅनडा. आणि उत्तर आहे बी ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक सात, जगातील सर्वात लांब भिंत कोणत्या देशात आहे? आणि ऑप्शन्स आहेत ए चीन, बी भारत, सी इजिप्त की डी मंगोलिया.
आणि उत्तर आहे ए चीन. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणता देश पूर्णपणे खंड आहे? आणि ऑप्शन्स आहेत A Australia, B Germany, C Spain की डी इटली. आणि उत्तर आहे ए ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक नऊ, पिरॅमिड कोणत्या देशाशी संबंधित आहे? आणि ऑप्शन्स आहेत A Mexico, B Greece, C Egypt की डी पेरू. आणि उत्तर आहे सी इजिप्त. प्रश्न क्रमांक दहा, आयफेल टॉवर कोणत्या देशात आहे? ऑप्शन्स आहेत A England, B Germany, C France की डी इटली. आणि उत्तर आहे C France. Thank you for watching Marathi Quiz. Like, subscribe and share.